आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे केले आयोजन. डोंबिवली पश्चिमकडील उमेशनगरमधील आशापुरा गौरी टॉवर येथे असलेल्या संजीवन क्लिनिकमध्ये आज बावीस जून रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी चार या वेळेत डॉक्टर सुमंत आंधळे या डॉक्टरांनी रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले. यावेळी त्यांच्याशी केलेली मुलाखत चला तर पाहूया.
नमस्कार, मी आज आहे डोंबिवली पश्चिम उमेश नगरमध्ये. आज डॉक्टर सुमंत आंधळे यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या यांच्या दवाखान्यात मी आज आहे. तर आज अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत यांचं हे आरोग्यविषयी शिबिर अ, यांनी राबवलेलं आहे. त्याबद्दल मी जाणून घेणार आहे त्यांच्याचकडून. अ, डॉक्टर, काय सांगाल आजच्या या अ, तपासणी शिबिर, आरोग्यविषयक जे शिबिर राबवलं आहे, हे कोणत्या कोणत्या आ- आजारावर आपण हे शिबिर आहे?
अ, आपलं आज हे जे शिबिर आहे ते मोस्टली आपण जे गुडघेदुखी किंवा कंबरदुखी आहे किंवा मग मणक्याचे जे आजार आहेत, तर आपण वाताचे वगैरे आजार म्हणतो, त्याच्यासाठी आपण आज हे अ, शिबिर राबवलं होतं. त्यामुळे जवळपास आपल्याला पन्नास ते साठ अ, लोकांचा आज रिस्पॉन्स झाला. अ, या शिबिरासाठी अ, राजस्थान औषधालय यांना आपल्याला औषधांची वगैरे मदत केली आणि सगळं नियोजन वगैरे त्यांनाच केलं.
हम्म. हम्म.
तर म्हणजे उमेशनगरमध्ये जे पश्चिम डोंबिवली पश्चिम साईडला जे आहे तिथल्या लोकांना याचा लाभ होण्यासाठी आणि एक समाजसेवा या हेतूने आपण हा शिबिर राबवलं होतं.
हां, हां. बरं. या- याविषयी अ, तुम्हाला कोणत्या कंपनीने मदत केली औषधाविषयी?
अ, आपलं चेकअप वगैरे सगळं फ्री होतं, औषधांची पण पाच दिवसाची औषधं फ्री होते.
अच्छा.
तर त्याच्यासाठी आपल्याला राजस्थान औषधालय या कंपनीने आपल्याला औषधं मोफत पुरवठा केला.
हां. अच्छा. तर एकंदरीत उमेश नगरमधील अ, साधारण ते अ, पन्नास एक लोक आतापर्यंत येऊन गेले.
हो.
हं, तर काय सांगाल मॅडम?
नमस्कार, मी डॉक्टर पूनम सुमंत आंधळे. मला या ठिकाणी निस्वार्थपणे अ, अ, रुग्णांची सेवा करायला मिळाली याबद्दल मी आभारी आहे. आणि विशेषतः आभार म्हणजे अ, राजस्थान औषधालय यांनी आम्हाला सहकार्य केले, मोफत औषध पुरवठा केला आणि त्याचबरोबर आम्ही अ, ब भरपूर रुग्णांना सेवा दिली. जवळपास पन्नास ते साठ रुग्णांना निस्वार्थपणे आम्ही सेवा दिली. Thank you.
आता अ, आता दुपारचे अ, एक दीड वाजत आलेला आहे आणि या वेळेस एक साधारण पन्नास एक लोकांनी अ, पन्नास लोक येऊन गेलेली आहेत आणि पन्नास लोकांची सेवा त्यांनी आतापर्यंत या डॉक्टर दो, दोन्ही उभयतांनी केलेली आहे. तर अशा पद्धतीने अजून संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत यांचं टायमिंग आहे. तर यावेळी अ, अजून येऊ इच्छिणाऱ्या पेशंटने अ, येथे संपर्क, आपला संपर्क नंबर सांगा.
अं, माझा संपर्क number eight seven six seven eight one nine seven double eight या नंबरवर रजिस्ट्रेशन करून किंवा कॉल करून तुम्ही येऊ शकता पाच वाजेपर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद.